Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
सुंदरखेड भागातून जाणाऱ्या खामगाव रोडची अतिशय दयनीय अवस्था. प्रशासकीय यंत्रणा निर्ढावली, वाहनधारक व नागरिक मात्र त्रस्त. पावसाळा, खड्डे आणि बुलढाणेकर हे त्रिकूट प्रशासकीय यंत्रणेने तयार केले आहे. यातून बुलढाणेकरांना सोडवण्याची जबाबदारी कोणीच घेताना दिसत नाही. त्यामुळे त्रिशरण चौक ते खामगाव फाट्यापर्यंतचा खड्डेमय डांबरी रस्ता मरणयातना भोगत असून रस्त्यावरून जाणारे वाहनधारक व नागरिक बेहाल दिसत आहेत. परिणामी निर्ढावलेल्या प्रशासकीय यंत्रणेविरुद्ध अनेक जण आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. शहरातील त्रिशरण चौकापासून ते खामगाव फाट्यापर्यंत जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यात जागोजागी खड्डे पडल्याने वाहन चालकांना आपली वाहने चालवताना तारेवरची कसरत करावी लागते, तर खड्ड्यांमुळे अनेकदा छोटे मोठे अपघातही या रस्त्यावर होत आहेत. हा रस्ता धोकादायक बनल्याने विद्यार्थी आणि रुग्णांचे हाल होत आहेत. गेली अनेक वर्षे पावसाळ्यात रस्त्याची दुरावस्था होते, मात्र प्रशासनाकडून तात्पुरती मलमपट्टी केली जाते. पुन्हा मात्र परिस्थिती जैसे थेच असते. खामगाव रोडवर असलेल्या एका शाळेपुढे मोठा खोल खड्डा पडला असून त्यात पाणी तुंबले आहे. येथे वारंवार अपघाताच्या घटना घडतात. केवळ मंत्री आले की रस्त्याची थातुरमातुर मलमपट्टी केली जाते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी जिल्हा दौऱ्यावर आले होते तेव्हा या रस्त्याचा प्रचंड उल्लेख त्या ठिकाणी झाला होता. मात्र सद्यस्थितीत या रस्त्याची हाल न पाहिलेलेच बरे. या रस्त्यावरील खड्ड्यात पाणी तुंबल्याने डासोत्पत्तीचे स्थान होऊन सार्वजनिक आरोग्य धोक्यात आले आहे. काही राजकारणी लोकांनी या रस्त्यासाठी आंदोलन उपोषण केले होते, मात्र आंदोलनाला यश आले नाही. हे आंदोलन केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी होते का, असाही प्रश्न विचारला जातोय. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सुद्धा या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी उपोषण केले होते, मात्र पुढे काय झाले हे कळले नाही.
ते शाळेचे विद्यार्थी वगैरे गेले की त्याच्याकडे घ्यायचा, स्कूल बस असली की ते.
हा खड्डा फोटो मारून घे. दिनांक.